ॐ राम कृष्ण हरि.
ओम नमो भगवते वासुदेवाय. श्री ज्ञानेश्वर महाराजाय नमः. स्वामी स्वरूपानंदाय नमः. अभंग ज्ञानेश्वरी अध्याय 9, ऑडिओ क्रमांक 11, ओव्या 646, ओव्या 646 पासून.
ज्ञानदेवानी काम्यकर्मे करून स्वर्गप्राप्ती करून घेणे हे एक प्रकारचे पापच आहे हे स्पष्ट केले व आपल्याला भक्तीच्या दारात आणून सोडलं. आता येथून त्यांनी केलेले भक्तिरसाचं विवेचन पाहायचं आहे. मागच्या दोन श्लोकांमध्ये काम्य करणाऱ्या याज्ञिकांचं वागणं कसं अज्ञानीपणाचं असतं ते भगवंतांनी स्पष्ट केलं. काम्यकर्मे करून स्वर्गप्राप्ती करून घेतल्यानंतर पुन्हा ती पुण्याई संपली की पुन्हा जन्मास यावं लागतं. तेव्हा काम्यकर्मे पुण्यकर्मे असली तरी त्यातून मोक्षाची प्राप्ती होत नाही. त्यासाठी निष्काम कर्मेच करणे आवश्यक असते. हे सांगितल्यावर भगवंत
22व्या श्लोकामध्ये
अनन्य भक्तीचे भक्ताला काय फळ मिळते ते सांगत आहेत. अनन्य म्हणजे न अन्य, परमात्म्या व्यतिरिक्त दुसरीकडे ज्याचं चित्त जात नाही तो अनन्य. एकनिष्ठपणे परमात्म्याचे चिंतन करणारे असे भक्त. तसेच त्यांना नित्याभियुक्त असे एक विशेषण लावलेलं आहे. नेहमी परमात्म्यात चित्त लावणारे असे भक्त. जे भक्त अशी नित्य परमात्म्याची उपासना करतात त्यांचा योगक्षेम परमात्मा चालवतो. योग म्हणजे अप्राप्त गोष्टीची प्राप्ती व क्षेम म्हणजे प्राप्त गोष्टीचे रक्षण. तसंच क्षेम शब्दाचा एक अर्थ कल्याण असाही आहे. काम्यकर्मात घडलेले लोक परमात्म्याशी एकनिष्ठ नसतात, त्यामुळे त्यांना स्वर्गप्राप्ती हे नश्वर सुख प्राप्त होतं. परंतु जे ईश्वराची एकनिष्ठपणे भक्ती करतात त्यांचा भार परमेश्वरावरच राहतो. परमात्मा त्यांचा योगक्षेम चालवतो, त्यांचे कल्याण करतो. त्यांना सुद्धा एकाच जन्मात अंतिम तत्वाची प्राप्ती होते असे नाही, पण प्रत्येक जन्मात त्याची एकनिष्ठ भक्तीची ओढ कायम टिकते. ही अनन्य भक्ती कशी असावी त्याचे स्पष्टीकरण ज्ञानदेवाने दृष्टांत देऊन केलेले आहे. पहिला दृष्टांत आहे गर्भस्थ शिशूचा.
मातेची या पोटी मूल ते गर्भस्थ राहत असे स्वस्थ जैशा रीती, तैसे मज विण आणिक बरवे दिसेना स्वभावे जया लागी.
गर्भस्थ शिशू फक्त मातेवरच अवलंबून असतो, तो स्वतः कोणताच व्यापार करत नाही. त्याप्रमाणे भक्त हा सर्वस्वी भगवंतावर अवलंबून असतो. परमात्म्याशिवाय दुसरं काहीच चांगलं नाही अशी त्याची खात्री झालेली असते. समर्थाने भक्ताची व्याख्या केलेली आहे. मी भक्त ऐसे म्हणावे आणि विभक्तपणेची भजावे हे अवघेचे जाणावे विलक्षण. भक्त म्हणजे विभक्त नव्हे आणि विभक्त म्हणजे भक्त नव्हे. विचारे विण काहीच नव्हे समाधान. विभक्त नाही म्हणून भक्त, बद्ध नाही म्हणून मुक्त.
विभक्तपणे नसावे तरीच भक्त म्हणवावे, नाही तरी व्यर्थची सिनावे खटाटोपे. असे हे भक्त जीवाभावाने परमेश्वराला विकले गेलेले असतात. अज्ञानी मनुष्याचे मन, बुद्धी, चित्त, इंद्रिये, देह वगैरेंनी होणारे सर्व व्यापार
फक्त स्वतःसाठी घडत असतात. अहंता व ममता यांनी केलेले सर्व व्यवहार जीवाचे निराळे अस्तित्व टिकवून ठेवतात.
पण अहंता आणि ममता सोडून ईश्वरार्पण बुद्धीने कर्मे घडू लागली की तो भक्त भगवत स्वरूप होतो. देहाशी झालेल्या ऐक्यामुळे अहंता टिकून राहते व देहावरील ममता टिकवते. मग या देहाशी संबंधित घरदार, बायका, मुलं अशा ज्या ज्या गोष्टी असतील त्या त्याविषयी ममता निर्माण होते. त्यामुळे मनुष्य या देहाशी दृढपणे बांधला जातो. पण ईश्वरार्पण बुद्धीने कर्मे करीत गेल्यास हळूहळू देहाविषयीची अहंता व ममता कमी होत जाते व चित्त भगवदाकार होऊ लागतं. मग गर्भस्थ बालकाप्रमाणे असा भक्त फक्त भगवंतावर अवलंबून राहतो. ज्ञानदेव वर्णन करतात की अशा भक्ताने जणू जगण्यास माझं नाव ठेवलेलं आहे. भगवत भक्ती करण्यातच त्याला आपल्या जीविताची सार्थकता वाटते. पुढे भगवंतांचे भक्तावर कसे प्रेम असते?
भगवंतांचे भक्तावर कसं प्रेम असतं ते वर्णन करण्याच्या ओघात पुढे देवांनी योगक्षेम या शब्दाचा अर्थ स्पष्ट केला आहे.
अनन्य निष्ठेने भगवंताची भक्ती करणाऱ्या भक्ताचा भार भगवंत कसा उचलतो त्याचे ते वर्णन करत आहेत. ज्ञानदेवांचं वैशिष्ट्य असं आहे की ते भक्ताचा भाव वर्णन करता करता भगवंतांचाही भाव उत्कटपणे वर्णन करू लागतात. भक्त जसा भगवंतावर अनुरक्त असतो तसाच भगवंत सुद्धा भक्तावर अनुरक्त असतो. भगवंताचे वर्णन करताना ते म्हणतात की अशा अनन्यगतिक भक्ताची सेवा स्वतः भगवंत करतात. तो ज्या क्षणी एकनिष्ठ होऊन भगवंतांची भक्ती करू लागतो त्याच क्षणापासून त्याचा भार भगवंत स्वीकारतो. एकदा भगवंतांना भक्ताचा भार स्वीकारला की पंख न फुटलेल्या पिल्लाचे पक्षी जसं सर्व काही करते, त्या पिल्लाला पंखाच्या उभेत घेऊन बसते, त्याला आपल्या चोचीनं खाऊ घालते, त्याप्रमाणे भगवंत भक्तासाठी सर्व काही करण्यास तत्पर असतो.
पक्षिणीचा जीव जैसा पिल्लांठाई, पंख आले नाही जया लागी, तैसे करी मीच तयांचे समस्त, जे जे माझे भक्त अपेक्षिती. असं स्वामी स्वरूपानंदांनी 653 आणि 654 या अभंग चरणात म्हटलं आहे.
त्या पंख न फुटलेल्या पिल्लाचे जीवन हेच पक्षिणीचेही जीवन असतं. किंवा आपल्या छोट्या बाळाचे आपली तहान भूक विसरून आई त्याच्या कल्याणासाठी सर्व काही करते, तसा भगवंत जणू त्या भक्ताची आईच होतो. त्या भक्ताची कोणतीही गोष्ट करण्यास तो लाजत नाही. भगवंताच्याही भक्तावरील प्रेमाचे उत्कट वर्णन करत असताना ते योगक्षेम शब्दाचाही अर्थ स्पष्ट करतात. भक्ताची जी आवड असेल ती तो पूर्ण करतो. त्याला एकरूपतेची आवड असेल तर त्याची एकरूपतेची इच्छा पूर्ण करतो.
भक्ताला भगवंताच्या सेवेची इच्छा असेल तर ती पूर्ण करतो. भक्त जो हेतू मनात धरेल तो पूर्ण करण्यात भगवंताला धन्यताच वाटते. योगक्षेम याचा अर्थ स्पष्ट करताना ते म्हणतात,
जे जे भाविती ते मीची तया द्यावे, दिलेही ठेवावे संरक्षणी. ऐसा योगक्षेम तयांचा आघवा सर्वथा पहावा लागे मज. काजे सर्व भावे मज निरंतर मानिती आधार एकासीच.
योग हा अप्राप्तस्य प्रापणम क्षेमः तद्रक्षणम. या शंकराचार्यांच्या अर्थाशी मिळता जुळता अर्थ ज्ञानदेवांनीही केलेला आहे. अनन्य भक्ताचा विषय आला की अन्य देवतांची उपासना करणाऱ्या भक्ताचाही विचार करणे क्रमप्राप्तच होतं. असा विचार चौथ्या व सातव्या अध्यायातही आलाच होता. इथे तो पुन्हा आलेला आहे. आता सर्व काही परमात्मा स्वरूप आहे असं म्हटल्यावर अन्य देवतांची केलेली पूजा परमात्म्याला पोचते की नाही?
या मुद्द्याचा विचार भगवंतांनी 23व्या श्लोकापासून केला आहे.
अनन्य भक्तांचा विषय आल्यावर भगवंतांनी अन्य देवतांच्या उपासनेचा विचारही सांगितलेला आहे. तसा तो पूर्वी चौथ्या अध्यायात कांक्षतः करुणाम सिद्धिम यजंत इह देवताः
या 12व्या श्लोकात आणि 7व्या अध्यायातील
कामैस्तै तैरुत ज्ञाना प्रपद्यन्त्यन्य देवताः या सातव्या अध्यायातील 20व्या श्लोकातही आलेला होता. चौथ्या अध्यायात भगवंतांनी सांगितलं होतं की अन्य देवतांच्या उपासनाचे फळ त्वरित मिळणारं असतं. कर्माचे फळ लगेचच इहलोकी मिळावे अशी ज्यांची इच्छा असते ते भक्त परमात्मा सोडून
अन्य देवतांची उपासना करतात.
सातव्या अध्यायात सांगितलं की अशा भक्तांची विविध कामना बाळगल्यामुळं विवेकबुद्धी ठिकाणावर नसते. ते विवेकशून्य भक्त देवता प्रसन्न होऊन लगेचच फळप्राप्ती व्हावी म्हणून अन्य देवतांची उपासना करतात. भगवंतही कोणाला त्याच्या इच्छेविरुद्ध आपली भक्ती करण्यास भाग पडत नाही, तर उलट ते त्या भक्ताची त्या देवतेवरील श्रद्धाच दृढ करतात. मग त्या त्या देवता भक्तांचे मनोरथ पूर्ण करतात. आता परमात्मा तत्व सर्व ठिकाणी भरून राहिलेलं आहे. सर्व काही परमात्मा स्वरूपच आहे. तर कोणत्याही देवतेची केलेली भक्ती ही वास्तविक आकाशात पतितम तोयम यथा गच्छति सागरम सर्वदेव नमस्कार केशवम प्रति गच्छति या श्लोकात सांगितल्याप्रमाणे परमात्म्यालाच जाऊन मिळाली पाहिजे. यावर भगवंत स्पष्टीकरण करतात की अन्य देवतांचे भजन हे सुद्धा एक प्रकारे माझेच भजन असते, पण ते विधी सोडून भलत्याच मार्गाने केलेले आराधन असते. त्या भक्तांना यथार्थ ज्ञान नसल्यामुळं त्यांचा भक्तीचा तो मार्ग चुकीचा ठरतो. अर्थातच हे आराधन परमात्म्याला न पोचता ज्या देवतेचे आराधन केलेले असते त्या देवतेला पोचते असा यातून सरळच ध्वन्यर्थ निघतो.
ज्ञानदेव सांगतात की असेही काही संप्रदाय आहेत की जे परमात्मा सर्व ठिकाणी भरून राहिलेला आहे हे न जाणता ते इंद्राय स्वाहा, सूर्याय स्वाहा, सोमाय स्वाहा असं म्हणून इतर देवतांची उपासना करतात. वास्तविक हे त्यांचे अज्ञानच आहे. ती भक्ती त्यांनी अन्य देवतांना उद्देशून केलेली असते. आता सर्वत्र परमात्मा भरून राहिलेला असल्यामुळं ते भजनही एक प्रकारे भगवंतांचंच होत असलं तरी त्यांची भक्ती करण्याचा मार्ग हा वाकडा असतो. त्याकरता त्यांनी उदाहरण दिलेलं आहे झाडाचं. झाडाला फांद्या फुटतात, पाने येतात, फळे येतात, हे सर्व अवयव त्या एका झाडाचेच असतात, पण पाणी हे मुळालाच घातलं पाहिजे. दुसरं उदाहरण दिलेलं आहे शरीरातील अवयवांचं. एकाच शरीरात 10 इंद्रिय वास करतात आणि त्यांच्याकडून जो भोग घेतला जातो तो एकाच अंतरात्म्याला जाऊन पोचतो. परंतु उत्तम पक्वान्न असेल तर ते मुखानच खाल्लं पाहिजे, ते कानात कसं भरता येईल? किंवा फुलं आणून त्यांचा नाकानच वास घेतला पाहिजे, ते डोळ्यावर बांधून कसं चालेल? तसेच परमात्म्याचे भजन हे परमात्म्याच्याच भावनेनं केलं पाहिजे. परंतु जे भक्त परमात्मा स्वरूप जाणून घेऊन त्याची भक्ती करत नाहीत त्यांची ती भक्ती भलत्याच प्रकारची होते.
स्वामीजी 674 व 675 या दोन अभंगचरणात सांगतात, नेनो नियमाते करीती भजन तरी तो गाशीण वाऊगाच, ज्ञान हेची जाण कर्माचे लोचन असावे संपूर्ण निर्दोषते.
तेव्हा ज्ञानाची दृष्टी ही निर्मळ हवी. ती देवता परमात्म्याहून भिन्न आहे असं समजून त्या देवतेची उपासना केली तर ती परमात्म्याला कशी पोचेल? अशी भक्ती ही अज्ञानमूलक आहे. कोणतेही कर्म ज्ञानपूर्वक करावे यावर ज्ञानदेवांचा कटाक्ष आहे. याचा अर्थ असा की कोणतीही देवता त्याच एका परमात्म्याचे रूप आहे असं जाणून त्या देवतेची उपासना केली तर ती सरळ उपासना होईल. पण ती देवता परमात्म्याहून भिन्न आहे असं मानून तिची उपासना केली तर ती विषम ठरेल. म्हणून हा भजनाचा मार्ग म्हणजे वाकडी वाट आहे असं ज्ञानदेव म्हणतात.
भगवंतांनी 24व्या श्लोकात आपलं स्वरूप स्पष्ट केलं आहे.
8व्या अध्यायातही मी अधियज्ञ आहे असं म्हणून त्यांनी ते सांगितलंच होतं. भगवंत म्हणतात की मी सर्व यज्ञांचा फलभोक्ता फलदाता स्वामी आहे, परंतु सामान्य लोक माझं हे स्वरूप जाणत नाहीत, म्हणून ते या मार्गापासून च्युत होतात.
श्लोकात भोक्ता असा शब्द आलेला आहे.
भोक्ता या शब्दाचा अर्थ आहे उपभोग घेणारा किंवा सुख मानणारा असा अर्थ जरी असला तरी परमात्मा आप्तकाम आहे. त्यामुळे येथे या शब्दाचा यज्ञात समर्पण केलेले पदार्थ स्वीकारणारा असा अर्थ आहे. जो कर्मफल देणारा आहे त्यालाच कर्म अर्पण केलं जातं व तोच कर्माचा अंगीकार करतो.
अशा परमेश्वराला न जाणता अन्य देवतांची भक्ती करणे हे अज्ञानमूलक असल्यामुळं त्यांनी केलेली भक्ती ही परमात्म्याला पोचत नाही आणि त्याचा परिणाम असा होतो की असे भक्तही योग्य मार्गापासून च्युत होतात. ज्ञानदेव म्हणतात की माझ्या वाचून सर्व यज्ञाचा उपभोग घेणारा दुसरा आहे तरी कोण? मीच सर्व यज्ञांचा आदी आणि अंत सुद्धा आहे. पण मला सोडून लोक इंद्राय स्वाहा असं म्हणत इंद्रादी देवतांना भजतात. असे हे याज्ञिक दुर्बुद्धी आहेत. सर्व भावाने परमात्माच प्रकट झालेला आहे ही बुद्धी बाळगून ते यजन करीत नाहीत. सर्वव्यापी परमेश्वराला विसरून ते निराळ्या इंद्रादी देवतांचे यजन करतात. त्यांनाच मुख्य देवता समजतात. त्यामुळे त्यांच्या त्या यजनाने परमात्म्याची प्राप्ती त्यांना होत नाही. हे सर्व या याज्ञिकांचं वागणं हे अविवेकाचं असतं. ज्ञानदेवांनी हे स्पष्ट करण्याकरता एक उदाहरण दिलेले आहे. गंगेच्या काठी लोक पितरांना उद्देशून तर्पण करतात, तेव्हा ओंजळीत गंगेतील पाणी घेऊन ते देव आणि पितरांना उद्देशून पुन्हा गंगेतच सोडतात. आता गंगेतील पाणी जरी गंगेतच सोडून दिलेलं असलं तरी ते पाणी त्या त्या देवतांपर्यंत अथवा पितरांपर्यंत जाऊन पोचतं. त्याप्रमाणे सर्व परमात्ममय असलं तरी सुद्धा ते ज्या देवतेची भक्ती करतात त्या देवतेपर्यंत ती जाऊन पोचते. गंगेचे पाणी पुन्हा जसे गंगेलाच दिले जाते तसे भेदबुद्धीने यजन करणारे सुद्धा जे अर्पण करतात ते वास्तविक परमात्म्याचेच परमात्म्याला देतात, परंतु भेदबुद्धी असल्यामुळं त्यांची भावना निराळी असते. त्यांची ती अर्पण क्रिया परमात्म्याला उद्देशून नसून अन्य देवतेला उद्देशून असते. त्यामुळे त्यांनी केलेली भक्ती त्या देवतेला प्राप्त होते, परमात्म्याला प्राप्त होत नाही.
पुढे 25व्या श्लोकात भगवंत सांगतात की देवांची भक्ती करणारे देवत्वाप्रत जातात, पितरांची भक्ती करणारे पितृत्वाप्रत जातात आणि भूतांचे पूजन करणारे भूतत्वाप्रत जातात आणि माझेच पूजन करणारे मद्रूप होतात.
भगवंत श्लोकात सांगतात की काही लोक देवतांची उपासना करतात. विद्युन्मयाः देवाः असं देवांचं स्वरूप आहे. देव तेजस्वी, प्रकाशमान व ऊर्जामय आहेत. अशा देवांचे व्रत घेतलेले ते देवव्रत. जे देवांची पूजा करतात तेही देवांसारखे शक्तिशाली बनतात. काही लोक आपल्या पूर्वजांची पूजा करतात, पूर्वजांच्या जीवनावरून आपलं जीवन घडवतात. ते पितृव्रत घेतलेले लोक आपल्या पूर्वजांच्या सारखे बनतात. काही लोक भूतांची उपासना करतात. भूत म्हणजे पंचमहाभूत. भौतिक ज्ञानाची प्राप्ती करून घ्यायची म्हणजे भूतांची उपासना. उदाहरणार्थ वाफेच्या शक्तीवर नाना उपकरणे चालवणे ही पाण्याची उपासना झाली. अग्नीच्या शक्तीवर उपकरणे चालवले ही अग्निपूजा झाली. मनुष्याने या पंचमहाभूतांवर सत्ता चालवण्याचा प्रयत्न करून आपलं जीवन अधिकाधिक सुखी करण्याचा प्रयत्न केलेला आहे. असा विज्ञानाच्या दृष्टिकोनातून या भूतोपासनेचा अर्थ करता येईल.
ही सर्व पंचमहाभूतांची उपासना झाली. तसेच जे परमात्म्याची उपासना करतात ते परमात्ममय होतात. भगवंतांनी 8व्या अध्यायात सांगितलं होतं की आयुष्यभर मनुष्य ज्याची उपासना करतो, ज्याचं चिंतन करतो, त्याचे स्मरण त्याला अंतकाळी सुद्धा होते आणि अंते गतीही सा मतीही या नियमानुसार त्याला तशी पुढची गती प्राप्त होते. अंतकालेच मामेव स्मरण मुक्त्वा कलेवरम या प्रयाती समद्भावम याती नास्त्यत्र संशय. या श्लोकात जो नियम सांगितला त्याचे उदाहरण देऊन भगवंतांनी स्पष्टीकरण केलेलं आहे. त्याचं स्पष्टीकरण करताना ज्ञानदेव म्हणतात की देव म्हणजे इंद्रादी देवता यांचे जे यज्ञाने पूजन करतात ते त्या देवलोकाला जातात. शरीर पडता क्षणीच त्यांना देवशरीर प्राप्त होते व ते स्वर्गलोकी निवास करतात. श्राद्ध पक्षादी दिवशी पितरांची पूजा करण्याची व्रत आहेत. अग्निपुराणात नवस म्हणूनही श्राद्ध करण्याचे विधान आहे. अशी पितरांची पूजा करणारे लोक पितृलोकाला जातात. तर भूत खेत वगैरे क्षुद्र देवतांची उपासना करतात त्यांना श्रेष्ठ दैवते मानतात. जारण मारण उच्चाटन इत्यादी तामस कर्मांनी त्यांची उपासना करतात. ते देहाचा पडदा दूर होताच त्यांना भूताखेतांची गती प्राप्त होते. संकल्प वशे फळली कर्मे तया. जसा संकल्प असतो त्याप्रमाणे ते कर्म करतात व तसेच त्यांना फळही प्राप्त होते. ज्ञानदेवानी भूतानी या शब्दाचा अर्थ भूतप्रेत ही योनी असा केलेला आहे. भगवंत म्हणत आहेत की यांती मध्य जिनोपिमम, जे माझी भक्ती करतात ते मला येऊन मिळतात. याचं स्पष्टीकरण करताना भक्तांच्या अनन्य व उत्कट भक्तीचं वर्णन ज्ञानदेवानी तितक्याच उत्कटतेनं केलेलं आहे. नारदांनी भक्तिसूत्रात म्हटलं आहे की तदार्पिताखिलाचार सन कामक्रोधाभिमानाधिकम तस्मिनेव करणीयम. म्हणजे सर्व कर्म भगवंताला अर्पण करून काम क्रोध अभिमान इत्यादी वृत्ती चित्तात उद्भवल्या तरी त्याही देवाकडेच लावाव्यात. म्हणजे इच्छा देवाचीच करावी, क्रोध त्याच्यावरच करावा व अभिमानही त्याचाच धरावा. कामक्रोध आम्ही वाहिले विठ्ठली असे तुकारामांनी म्हटलेले आहे. कामक्रोधांचा त्याग करावा हेच खरं तर सगळ्यात उत्तम आहे, परंतु हे जर चित्तात राहिले तर त्यांची दिशा भगवंताकडे फिरवावी. सर्वेंद्रियांना भगवंतांचंच वेड लावलं की चित्तातले हे विकार क्रमाक्रमानं नष्ट होतात. सर्व इंद्रियांची मोहर भगवंताकडेच लावावी हे स्पष्ट करताना ते म्हणतात की डोळ्यांनी मलाच पाहावं, कानाने माझ्याच गोष्टी ऐकाव्यात, मनाने माझीच कल्पना करावी, मीच सर्वत्र भरून राहिलो आहे हे लक्षात घेऊन मलाच साष्टांग नमस्कार करावा. तसेच दानादिक जी काही पुण्यकर्मे आहेत ती माझ्याकरताच करावीत. अशा भक्तांचं अध्ययन म्हणजे फक्त परमात्म्याचं स्मरण असतं. अंतर्बाह्य ते परमात्म्याच्या प्रेमानं तृप्त झालेले असतात. त्यांचे जीवनच परमात्ममय बनून गेलेलं असतं.
अशा प्रकारे त्यांचे सर्व काम परमात्ममय झालेले असतात. आम्ही हरीचे दास आहोत असा अहंकार ते बाळगतात, तर परमात्म्याच्या प्राप्तीचा लोभ धरतात. फक्त परमात्मा प्राप्ती ही एकच इच्छा उराशी बाळगून ते भगवंतावर प्रेम करतात. त्याच्या आवडीने ते इतके वेडे झालेले असतात की त्यांना जगाचा विसर पडतो. शास्त्रांचे सार एक परमात्माच आहे हे ते जाणतात व ज्यामुळे परमात्मा प्राप्ती होईल असा मंत्र ते जपतात. महाभारतात शांती पर्वात म्हटलेलं आहे, मनीषितम च प्राप्नोती चिंतयन पुरुषोत्तमम एकांत भक्ती सततम नारायण परायण. भगवान नारायणाचा अनन्य भक्त त्या पुरुषोत्तमाचे सतत चिंतन करून त्याला प्राप्त करून घेतो. अखंड नारायण परायण असणं म्हणजे देह, इंद्रिये, मन, बुद्धी, अहंकार यांचे सर्व व्यापार भगवंतासाठी असणं. ज्ञानदेव म्हणतात की ऐसेचे चेष्टा मात्रे भजले मज. अनन्य भक्त अशा प्रकारे कायिक, वाचिक, मानसिक अशा सर्व कर्मांनी केवळ भगवंताची भक्ती करतो. असे भक्त मृत्यूपूर्वीच भगवत स्वरूपी मिळून जातात. मग मृत्यूनंतर त्यांना दुसरी गती कशी प्राप्त होईल? पुढे दोन ओव्यात त्यांनी आत्मनिवेदन भक्ती वर्णिलेली आहे. भगवंताला काय अर्पण करायचं तर आत्मभाव अर्पण करायचा. असा आत्मभाव अर्पण करणारा भक्त भगवंताला प्रिय असतो. तेव्हा आत्मभाव भगवंताला अर्पण केला तरच भगवत स्वरूपाची प्राप्ती होते. इतर कोणत्याही उपायाने भगवंताची प्राप्ती होत नाही असं भक्तीचं तत्व ज्ञानदेवांनी सांगितलेलं आहे.
स्वामीजी 705व्या अभंगचरणात म्हणतात, धनंजय आत्म समर्पणाविण नाकळे मी जाण कोणातेही.
भक्तीचं तत्व विशद करण्याच्या ओघात ज्ञानाचा गर्व, संपत्तीचा मद वगैरे गोष्टी कशा निरर्थक आहेत ते ज्ञानदेव उदाहरणे देऊन स्पष्ट करीत आहेत. जाणीव मिरवणे हे परमात्मा प्राप्तीतील उणेपण आहे व आम्ही कृतार्थ झालो असे म्हणणे म्हणजे काहीच होणं नाही. ज्याला परमात्मा प्राप्ती झाली तो परमात्मा स्वरूपी एकरूप झाला. तो जर वेगळेपणानं उरतच नाही तर मला ज्ञान झाले असे सांगायला वेगळा उरेलच कसा? जाणीव नेणीव भगवंती नाही. परमात्मा जाणीव नेणीव विरहित असतो. जीवाला सुद्धा परमात्म्याशी एकरूप होण्यासाठी जाणीव नेणीव रहित झाले पाहिजे. मनुष्य अहंकाराचे देहादी पदार्थांशी ऐक्य करतो. जेव्हा तो जाणीवेचा अहंकार करू लागतो तेव्हा तो परमात्मा स्वरूपाहून निराळाच राहतो. त्याचे सामरस्य होत नाही. ते उदाहरणांना स्पष्ट करताना ज्ञानदेव म्हणतात की ज्ञानसंपन्नतेच्या बाबतीत खरं तर वेदापेक्षा कोणी श्रेष्ठ नाही, पण ते वेद सुद्धा परमात्म्याला पूर्णपणे जाणू शकत नाहीत. ते नेती नेती म्हणून गप्प बसले. भगवंत ज्या शेषशय्येवर शयन करतात त्या शेषाला हजार मुखे आहेत असं पुराणातून वर्णन केलेलं आहे. भगवंताच्या सान्निध्यात असणारा शेष व तो सुद्धा सहस्रमुखी असलेला, पण तो आपल्या मुखाने भगवंतांचं वर्णन करू शकत नाही, तर अंथरुणा तळवटी लपून राहतो.
यज्ञ, दान, तप या दैवी गुणसंपत्तीचा जर गर्व झाला असेल व यांच्या सहाय्यानं आपण परमात्मा प्राप्ती करून घेऊ असं कोणाला वाटत असेल तर त्यांना गवताच्या काडी इतकी देखील किंमत नाही. म्हणजे हे दैवी गुण आवश्यकच आहेत, पण त्यांचा गर्व करता उपयोगाचा नाही. हा अहंकार परमात्मा प्राप्तीत बाधक आहे. सनकादिक सुद्धा भगवत प्राप्तीसाठी वेडे होऊन विश्वभर भ्रमंती करत असतात. तापसांमध्ये वास्तविक श्री शंकराहून कोणी श्रेष्ठ नाही, पण तोही अभिमान सोडून भगवंताचे चरणोदक आपल्या मस्तकी धारण करतो. वेद, शेष, सनकादिक मुनी अथवा प्रत्यक्ष शंकर यांची उदाहरणं देऊन ते सुद्धा कसा लहानपणा घेतात ते ज्ञानदेवांनी स्पष्ट केलं. संपत्तीमध्ये लक्ष्मीची बरोबरी करणारं दुसरं कोणी नाही. ती लक्ष्मी सुद्धा कसपटा समान आहे. ती जेव्हा आपल्या ऐश्वर्याचा अभिमान सोडून परमात्म्याची सेवा करू लागली तेव्हा तिला त्याचे पाय धुण्याचे भाग्य प्राप्त झालं. वेद, सनकादिक मुनी, शेष, लक्ष्मी वगैरेंची उदाहरणे देऊन ज्ञानदेव स्पष्ट करतायत की परमात्मा प्राप्तीमध्ये ज्ञानाचा, संपत्तीचा, शिक्षणाचा अहंकार हा मोठा घातक आहे. परमात्मा प्राप्ती व्हावी अशी इच्छा असेल तर प्रथम हा मोठेपणाचा अहंकार दूर ठेवायला हवा. जै जगा धाकुटे होईजे तै प्राप्ती माझी. अहंकार सोडला तरच भगवत प्राप्ती शक्य आहे. अशा प्रकारे लक्ष्मीचा मोठेपणा, शिवाचं तप हे सर्व परमात्म्याच्या ठिकाणी पुरं पडत नाही. हे सर्व सांगून ज्ञानदेव या सर्वांचा सारांशाने अर्थ सांगतात की
या सगळ्याचा सारांश स्वामींनी 731 आणि 32 या दोन अभंगचरणात सांगितलं आहे की याची लागी पार्था वैभवाचा गर्व सांडोनिया सर्व लीनपणे, सकळ गुणांचे उतरावे लोण समूळ सांडून देहभाव.
आपले शरीर, गुण, संपत्ती या सर्वांचा अहंकार सोडावा तेव्हाच परमात्मा प्राप्ती शक्य आहे. भगवंताला फक्त एकनिष्ठ भक्तीची अपेक्षा आहे, बाकी सर्व गोष्टींची त्याच्याकडे शून्य किंमत आहे. ज्ञातेपणाच्या अभिमानाने भगवंताची प्राप्ती होत नाही. उलट भगवंतासाठी केलेल्या छोट्याशा कृतीच्या मागे त्या भक्ताचा भाव किती आहे ते भगवंत पाहत असतात. भगवंत सांगतात की पान, फूल, फळ किंवा पाणी जो मला भक्तीने अर्पण करतो त्या भक्ताने मला काय अर्पण केले ते मी पाहत नाही, तर त्याचा शुद्ध भाव पाहतो. त्या भक्ताने दिलेली कोणतीही वस्तू मी मोठ्या आनंदाने स्वीकारतो. फक्त ते शुद्ध मनोभावाने अर्पण केलेली असली पाहिजे. त्या भक्ताच्या हृदयात माझ्याविषयी अनन्य भक्ती पाहिजे. इतर विषयांचा त्याग करून केवळ भक्तीनं त्याने या गोष्टी अर्पण केलेल्या असल्या पाहिजेत. अशी निष्काम भक्तीच मी पाहतो.
आपले गुण, धन या सर्वांचा अभिमान दूर करून आपल्याकडे लहानपण घ्यावा म्हणजे नम्र व्हावं, तरच माझी जवळीक म्हणजे सान्निध्य प्राप्त होतं. भावभक्तीपूर्वक भगवंताला अर्पण केलेली कोणतीही वस्तू भगवंताला किती प्रिय होते ते ज्ञानदेवांनी उत्कटतेने सांगितलेले आहे. भक्ताकडे भक्तीचा आत्यंतिक उल्हास हवा. वाटेल ते झाडाचं का असेना, पण जर भक्त ते फळ मला अर्पण करेल तर ते घेण्यास मी दोन्ही हात पुढे करतो. मग मी त्या फळाचे देठही न करता ते पिकलेले आहे की कच्चे आहे तेही न पाहता ते आनंदाने सेवन करतो. श्लोकात पान, फळ, फूल आणि पाणी या सर्व गोष्टींकरता एकच अश्नामी म्हणजे खातो हे क्रियापद वापरलेलं आहे. आता पान किंवा फळ हे खाता येईल, पण फूल खाणार कसं? ते तर हुंगावं लागेल व पाणी प्यावं लागेल. भगवंताच्या या बोलण्यातील विसंगती ज्ञानदेवाने खुबीने दूर केलेली आहे. भगवंत म्हणतात की फळ कच्चे की पिकलेले ते न पाहता, त्याचा देठ न करताच ते फळ मी सेवन करतो. भक्तिभावाने भक्ताने जर फूल अर्पण केले तर वास्तविक मी ते फूल हुंगावं की नाही, पण मी त्याच्या भक्तीने इतका भुललेला असतो की मी ते हुंगायच्या ऐवजी मुखातच घालतो. फळ किंवा फुलही नसेल व भक्ताने मला एक पान जरी अर्पण केले, मग ते ताजे हिरवेगार असो किंवा वाळलेले असो, पण त्याचा तो भाव पाहून मी ते पान स्वीकारतो. जणू काही त्याने मला अमृतच अर्पण केलेलं आहे. आणि या सर्व गोष्टी नाही मिळाल्या पण पृथ्वीवर पाण्याचा तर तुटवडा नाही ना. मला त्याने ते बिनखर्चाचे पाणी जरी अर्पण केलं तरी मी त्याचा आनंदाने स्वीकार करतो. श्लोकात पत्र, पुष्प, फल, तोय असा क्रम आहे. ज्ञानदेवांनी हा क्रम बदलून फळ, फूल, पान व पाणी असा केलेला आहे. ज्ञानदेवांचा हा क्रम मोलाच्या दृष्टीने उतरता आहे व उपलब्धतेच्या दृष्टीने चढता आहे. भक्ताने अनन्य भक्तीने अर्पण केलेल्या या गोष्टी भगवंताकरता किती महत्वाच्या आहेत ते भगवंतांनी ज्ञानदेवांच्या मुखाने सांगितलेले आहे. त्या अर्पण प्रक्रियेमध्ये भक्ताचा भक्तिरस ओथंबून वाहत असतो. हे त्याचे भक्तीने अर्पण करणे हे वैकुंठापेक्षा मोठी भव्य मंदिरे अर्पण केल्यासारखं आहे किंवा त्याची किंमत भगवंताला कौस्तुभ रत्नाच्या अलंकारांपेक्षा सुद्धा जास्त आहे. भगवंत क्षीरसमुद्रात झोपतात असं पुराण सांगतात. म्हणून ज्ञानदेव म्हणतात की जणू काही त्या भक्ताने आपल्याकरता क्षीर समुद्रासारखी असंख्य शय्यागृहेच निर्माण केली आहेत. कापूर, चंदन, अगरू अशा सुगंधी पदार्थांचा जणू काही त्याने मेरू पर्वतच अर्पण केला आहे असं भगवंतांना वाटतं. मंदिराच्या पुढे असंख्य दिवे उजळण्याकरता दीपमाळ असते. भक्तांनी अर्पण केलेले हे पदार्थ म्हणजे जणू काही त्याने दीपमाळच लावलेली आहे असं नाही, तर त्या दीपमाळेवर जणू काही सूर्याचेच दिवे लावलेले आहेत. भगवंतांचे वाहन गरुड.
त्या गरुडासारखी त्याने जणू त्यांना असंख्य वाहनेच अर्पण केलेली असावीत किंवा कामधेनूचे कळपच दिलेले असावेत, इतके त्याचे भगवंतांना त्या अर्पण केलेल्या वस्तूंचे मोल आहे. भक्त सहज उपलब्ध असलेले जे पाणी अर्पण करतं ते भगवंतांना अमृताच्या पक्वान्नाप्रमाणे गोड लागते. ज्ञानदेवाने भगवंतांच्या चारित्र्यातीलच सुदाम्याचे उदाहरण दिलेलं आहे. ज्ञानदेवाने केलेल्या या प्रतिपादनात एक सामाजिक आशयही दडलेला आहे. श्रीमंत मनुष्य भगवंतांची मंदिरे बांधतात, देवाला नानाविध अलंकार अर्पण करतात, विहिरी तलाव खोदतात, हे सर्व त्यांना शक्य असतं. पण याचा अर्थ असा नाही की अशा गोष्टी भगवंताला अर्पण केल्या म्हणजे खरी भक्ती होते. ज्याला जे शक्य आहे ते त्याने भगवंतासाठी अर्पण करावेच, पण भगवंत हे भावाचे भुकेलेले आहेत. एवढ्या मोठ्या मोठ्या गोष्टी भगवंताला अर्पण केल्या पण त्यामागे भाव नसेल तर त्या अर्पण केलेल्या गोष्टींचे मोल पूज्य ठरतं. गरीब मनुष्य सुद्धा भगवंताची भक्ती त्याला जे शक्य आहे ते अर्पण करू शकतो. कोणते उपचार अर्पण केले यापेक्षा ते कोणत्या भावाने अर्पण केले हे महत्वाचं आहे. संपत्तीप्रमाणेच पांडित्य, सत्ता, तपश्चर्या या गोष्टींना महत्व नसून भगवंत पाहतात तो भक्ताचा शुद्ध भाव.
स्वामीजी 754व्या अभंगचरणात म्हणतात, काय सांगावे हे सुदाम्याचे पोहे, भक्षिले ते आहे तुझा ठावे, न म्हणे हा सान न म्हणे हा थोर, जाणे मी साचार भक्ती एक.
भगवंत फक्त भक्ती ओळखतात. भक्तिरूपी मेजवानी स्वीकारायला ते सदोदित हजर असतात. अर्पण करण्याची वस्तू हे भक्ती प्रदर्शित करण्याचं एक निमित्त असतं.
अशा प्रकारे 26व्या श्लोकाच्या अखेरपर्यंत आणि अभंग ज्ञानेश्वरीतील 760 या चरणा अखेरपर्यंत अनन्य भक्ताचं वर्णन आलेलं आहे.